नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मधल्या सुट्टीत बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर ही वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. याला तुम्ही मसाला भेंडी म्हणू शकता किंवा लसुणी भेंडीसुद्धा म्हणू शकता. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे, कट करून घ्यायची. तर कट करताना उभी कट करून घ्यायची. तर इथे मी कृतीत दाखवते त्या पद्धतीने भेंडी कट करून घ्यायची आहे. थोडी वेगळ्या पद्धतीने तयार करत आहे, पण अप्रतिम अशी ही भेंडी लागते. भेंडी कट करून घेतल्या. आता इथे मी चणे असतात तर ते मी मिक्सरला लावून घेतले. तर अगदी भरड करून घेतले, पूर्ण बारीक असं केलेले नाही आहे. आता आपण भेंडीची भाजीला फोडणी देऊयात. तर पॅनमध्ये शक्यतो भेंडीची भाजी करायची, म्हणजे भाजी छान होते. तर पॅनमध्ये तेल घातले, तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालायचं, जिरं घालायचं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. इथे तुम्ही लसूणचे तुकडे देखील करून घालू शकता. तर लसूण जे आहे ती तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, थोडीशी खरपूस अशी भाजून घ्यायची. त्यामुळे काय होतं, भेंडीला खूप छान स्वाद येतो. या भेंडीच्या भाजीला तुम्ही लसुणी भेंडी म्हणू शकता किंवा बेसन भेंडी किंवा मसाला भेंडी देखील म्हणू शकता, खूप छान होते. तर आता इथे कांदा घातलेला आहे मी, कांदा उभा चिरलेला आहे. तर 2 कांदे घेतले होते मी, तर उभा चिरून घ्यायचा आणि तोही देखील परतून घ्यायचा. तर कांदा जास्त परतण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण जी भेंडी जी आहे तर ती यामध्येच भाजून घेणार आहोत. तर त्यामुळे कांदा थोडासाच असा परतून घ्यायचा. आणि आता ही उभी चिरलेली भेंडीची भाजी यामध्ये घालायची आहे. तर भेंडीची भाजी शक्यतो जास्त परतायची नाही, नाहीतर मग बुळबुट होते. तर त्याच्यामुळे हलक्या हाताने परतायची. आणि जर असं परतता येत नसेल तर पॅनला व्यवस्थित असं मी आता कृतीत दाखवते त्याप्रमाणे असं छान अशी परतून घ्यायची. यामुळे व्यवस्थित भेंडी जी आहे ती छान होते आणि बुळबुट अजिबात होत नाही. तर 5 मिनटं अशीच बारीक गॅसवरती छान अशी शिजवून घ्यायची. तर 5 मिनटानंतर बघा भेंडीची भाजी जी आहे ती मऊ झालेली आहे. तर आता इथे बघा व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत आपल्याला. छान परतून घेतले मी. तर सगळ्यात आधी लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यानंतर हळद घालायची पाव चमचा, यानंतर मीठ चवीपुरतं घालायचं, त्यानंतर गरम मसाला घालायचा. इथे गरम मसाला नसेल तर मॅजिक मसाला मिळतो तो देखील घातला तरी देखील छान लागेल. तर आता व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत आणि आता एक 10 मिनिटं छान अशी भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर बघा आता भेंडीची भाजी बघूया. तर मस्त अशी छान वाफवून घेतलेली आहे, मस्त भेंडी शिजलेली आहे. यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे, नुसतं वाफेवरती छान असं परतून घ्यायचं. तर भेंडी आता शिजलेली आहे. आता आपण यामध्ये चण्याची जी भरड केलेली आहे मिक्सरला तर ती यामध्ये घालायची आहे. तुमच्याकडे जर चणे नसतील तर भाजकी चणा डाळ असते ती देखील वापरू शकता. आणि दोन्ही जर नसेल तर घरात जे आपलं बेसन असतं ते थोडंसं कढईमध्ये परतून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचं. आता बघा बेसन व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता इथे मी व्यवस्थित असं छान मिक्स करून घेते. तर यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. छान अशी मोकळी सुटसुटीत मस्त अशी तयार होते आणि चवीला खूप अशी अप्रतिम अशी लागते. तर आता बेसन म्हणजेच चण्याचं पीठ घातलेलं आहे मी. तर आता हे झाकण लावून एक 2 मिनटं वाफवून घ्यायचं, म्हणजे छान मिक्स होईल. तर 2 मिनटानंतर बघा छान मसाले छान एकजीव झालेले आहेत भाजीमध्ये. तर आता इथे परत एकदा मी परतून घेते व्यवस्थित असं. आता भाजी आपली तयार झाली आहे, पण एक शेवटचा इन्ग्रेडियंट ते म्हणजे चाट मसाला. ह्यामुळे मस्त आंबट गोड अशी भाजीला चव येते आणि लहान मुलं मस्त आवडीने अशी ही भाजी खातात. तर आता चाट मसाला घालून छान मी परतून घेतलेला आहे. तर मस्त अशी ही भेंडीची भाजी, मसाला भेंडी किंवा बेसन भेंडी किंवा लसुणी भेंडी खाण्यासाठी तयार झाली आहे. तर आता आपण मुलांचा डबा भरूयात. तर भेंडीची भाजी मस्त अशी वरून कोथिंबीर घालायची आहे. यानंतर चपाती घेतलेली आहेत आणि टोमॅटोचे काप दिलेले आहेत मी डब्याला. तर मस्त असा हा डबा खाण्यासाठी तयार झाला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.